नमस्ते, कसे आहात सगळे? आजचा आपला hooponoponoचा 6वा दिवस आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे आवडतं स्थळ, म्हणजे लग्नासाठी आवडतं स्थळ मिळावं याच्यासाठी. तर खूप असे जे मुलं मुली आहेत की ज्यांना आवडतं म्हणजे आवडता मुलगा आवडता मुलगी पाहिजे असते लग्नासाठी, आवडता जोडीदार पाहिजे असतो. कोणाचं लव्ह मॅरेज असतं, कोणाचं अरेंज मॅरेज असतं, पण एक स्वप्नातला नवरा किंवा स्वप्नातली बायको कशी असते आयडल, तर त्या पद्धतीनं जर तुम्हाला तुमचा जोडीदार हवा असेल तर तो कसा मिळावा याच्यासाठी आपण hooponopono कसं काम करतं ते जाणून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी तर तुम्ही माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आधीचे जे व्हिडिओ आहेत ते तर तुम्हाला पाहायला मिळतीलच, पण आपले हे जे hooponopono challenge आहे 30 डेजचं, तर त्याच्यामध्ये इथून पुढचे काय वेगवेगळे टॉपिक आहेत तेही तुम्हाला जाणून घेता येतील आणि माझ्या ह्या प्रवासामध्ये तुम्ही सहभागी होताल. तर सुरू करूयात आजचा टॉपिक, आवडतं स्थळ. त्याच्यासाठी काय करायचं आहे, समजा तुम्हाला तुमच्या मुलीसाठी किंवा स्वतःच कोणी असेल की ज्याला आवडता मुलगा हवा असेल नवरा म्हणून, तर कधी कधी लोकांनी नावंही ठरवलेली असतात अरेंज मॅरेजमध्ये की ह्या नावाचा मला नवरा हवा आहे किंवा ह्या नावाचा मला जोडीदार हवा आहे किंवा ह्या नावाची मला बायको हवी आहे किंवा मला तिचा स्वभाव असाच पाहिजे, त्याचा स्वभाव असाच पाहिजे की घर सांभाळणारी, शिकलेली, मुलांना सांभाळणारी, माझं कुटुंब सांभाळणारी, जबाबदारी, म्हणजे खूप साऱ्यांचे वेगवेगळे खूप स्वप्न असतात नवऱ्याबाबत आणि बायकोबाबत. तर ते तुम्हाला एका पेजवर लिहायचे आहेत, क्लिअर करायचं आहे की तुम्ही तुमच्या पार्टनरमध्ये एक्झॅक्टली काय गोष्टी बघता, तुम्हाला एक्झॅक्टली तुमच्या पार्टनरमध्ये काय गोष्टी हव्या आहेत, त्या सगळ्या तुम्ही लिहून काढल्या म्हणजे तुमचा गोल क्लिअर झाला की मला हे एक्झॅक्टली ह्याच पद्धतीचे गुण असलेले जोडीदार हवे आहेत. तर मग त्या पद्धतीनं आपल्याला hooponopono प्रार्थना करायची आहे, त्या पद्धतीनं मॅनिफेस्टेशन करायचं आहे आणि अफर्मेशन करायचं आहे. तर ठरल्याप्रमाणे तुम्ही एक जागा बघायची जिथं तुम्ही स्वतःला 10 मिनटं देऊ शकता, 10 मिनटं बसू शकता. मग तुम्ही तो पेपर घ्यायचा ज्याच्यावर तुम्ही तुमचे गोल लिहिलेले आहेत तुमच्या जोडीदारबाबत की मला अशा पद्धतीचा जोडीदार हवा आहे. जे काही तुमचे 10 पॉईंट असतील, 20 पॉईंट असतील, तो पेपर घेऊन बसायचा. तो पेपर घेऊन बसल्यानंतर शांत जागी बसल्यानंतर 3 वेळा श्वासावर काम करायचं.
श्वास घ्यायचा, नाकातोंडातून रिलीज करायचा. असं 3 वेळा केल्यानंतर जो पेपर आहे तो तुम्ही वाचायचा, ते गोल वाचायचे, ते इच्छा वाचायच्या, ते इच्छा वाचायचे की काय काय तुम्ही लिहिलेलं आहे आपल्या जोडीदाराबाबत. ते वाचल्यानंतर डोळे बंद करायचे आणि ईश्वराला प्रार्थना करायची की हे ईश्वर, हे विश्व, धन्यवाद, मला माझ्या मनाप्रमाणे जोडीदार मिळाला आहे. माझ्या जोडीदाराने माझ्या ह्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आहेत. मी माझ्या जोडीदारासोबत खूप खुश आहे. माझा रोजचा दिवस माझ्या जोडीदारासोबत खूप आनंदाने जातो. माझा खूप सुखी संसार आहे. माझा खूप सुखी परिवार आहे. माझ्या जोडीदाराचं माझ्यावर प्रचंड प्रेम आहे. माझं माझ्या जोडीदारावर प्रचंड प्रेम आहे. Thank you मला मनासारखा नवरा दिल्याबद्दल किंवा thank you मला मनासारखी बायको दिल्याबद्दल. हे बोललात तुम्ही. हे बोलल्यानंतर तुम्ही 21 वेळा hooponopono म्हणायचं आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. हे 21 वेळा म्हणायचं आहे. मी तुम्हाला सांगते, हे 30 दिवस करा. तुम्ही ऑलरेडी तुमच्या पेपरवर लिहिलेलं आहे तुम्हाला कुठले कुठले जोडीदाराचे गुण हवे आहेत. आणि जसे जसे म्हणजे तुम्ही हे म्हणा, मी जसे आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की हा सगळा विश्वासाचा भाग आहे. तुम्ही विश्वास ठेवलात की प्रत्येक गोष्ट ही शक्य आहे, प्रत्येक गोष्ट शक्य आहे. तुम्ही बघताल की जेव्हा कधी तुम्हाला स्थळ येईल, तुमच्या आयुष्यात तुमचा जोडीदार येईल, तुम्ही जे जे गोष्टी लिहिलेल्या आहेत तुमच्या जोडीदाराबाबत त्या सगळ्या गोष्टी खऱ्या झालेल्या असतील. तुम्ही त्याच्यापुढे टिकमार्क करा की हो, मी हे बोलले होते, मी हे अफर्मेशन केलं होतं, ह्याबद्दल मी मॅनिफेस्ट केलं होतं, मी असं लिहिलं होतं माझ्या जोडीदाराबाबत. आणि त्या सगळ्या गोष्टी तंतोतंत खऱ्या होतील. माझी तुम्हाला विनंती आहे की जे करताल ते अगदी मन लावून करा. प्रत्येक गोष्ट म्हणजे आता आज आपण गेले 6 दिवसापासून बघत आहोत, प्रत्येक दिवशी एक वेगवेगळे मी तुम्हाला गोल्स घेते आहे, वेगवेगळे विषय आहेत आपले, वेगवेगळे टॉपिक आहेत. तर त्यातलं कुठलंही एक टॉपिक घ्या आणि ते टॉपिक 30 दिवस सलग करा. तुम्ही 30 दिवस सलग केल्यानंतरच तुम्हाला त्याचा परिणाम भेटणार आहे आणि अगदी विश्वासाने करा. मग तुम्ही चमत्कार बघताल, तुमच्या आयुष्यात काय लेवलचा चमत्कार घडतोय. खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत. म्हणजे मी माझ्याच पर्सनल आयुष्याबद्दल सांगायचं तर मी माझा जोडीदार हा मॅनिफेस्ट केला होता. माझा जोडीदार मला मनाप्रमाणे भेटलेला आहे. आणि हे जर माझ्यासोबत घडू शकतं तर हे तुमच्यासोबतही घडणार. फक्त प्रोसेसवर विश्वास ठेवा, युनिवर्सवर विश्वास ठेवा. तुम्ही ज्या भावनेनं युनिवर्सकडे मागता, प्रत्येक वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की जी गोष्ट तुम्हाला पाहिजे ती ऑलरेडी तुम्हाला मिळालेली आहे, म्हणून त्याबद्दल युनिवर्सला ग्रॅटिट्यूड करायचं, त्या वस्तूला, त्या व्यक्तीला ग्रॅटिट्यूड करायचं, जेणेकरून ती भावना जी आत्मा आहे ती मिळालेली, ती जी आनंदाची लहर आहे ती युनिवर्सपर्यंत पोचते. आणि जे युनिवर्सपर्यंत पोचतो, युनिवर्स त्याच गोष्टीला तथास्तु म्हणतं. म्हणजे तो आनंद डबल होतो तुमचा. त्या गोष्टी, त्या व्यक्ती, त्या वस्तू, ती संपन्नता तुमच्याकडे कायमस्वरूपी राहते, ती वाढत जाते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की जे करताल ते विश्वासाने करा, ते कंटिन्यू करा. मी आज केलं, 2 दिवस केलं, 3 दिवस केलं आणि चौथ्या दिवशी मला कंटाळा आला, असं करून चालत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य लागतं. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एखादं झाड लावलं आणि तुम्ही झाड समजा आंब्याचं झाड घेतलं धरून चला, ते एकदम छोटं आहे, खूप छोटं आंब्याचं झाड आहे. ते जेव्हा तुम्ही घेताल त्यावेळेस तुमच्या म्हणजे डोक्यामध्ये काय विचार असतील की अरे हे आंब्याचं झाड आहे, मोठं झालं की ते किती सुंदर दिसेल, त्याच्याला किती मोठे म्हणजे मोहर लागतील, मग कैऱ्या लागतील, मग आंबे लागतील. म्हणजे जेव्हा ते झाड छोटं असतं, तुम्ही लावलंही नसतं आणि तेव्हा तुम्ही त्या आंब्याच्या झाडाबद्दल विचार करता, ते व्हिज्युअलाइज करता की कसं झाड असेल, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं हे विश्वासाचा भाग आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही आत्ता ज्या गोष्टी करताल, ठीक आहे, त्या पुढच्या झालेल्या आहेत तो आनंद घेऊन करा, म्हणजे युनिवर्सपर्यंत त्या तुमच्या फिलिंग्स, त्या भावना पोहोचतील आणि त्या गोष्टी सहज सोप्या होतील. तर अशाच अजून नवनवीन व्हिडिओसोबत मी पुन्हा तुम्हाला भेटायला येणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या नवनवीन विषयावर मॅनिफेस्टेशन कसं काम करतो, लॉ ऑफ अट्रॅक्शन कसं काम करतो, hooponopono कसं काम करतं, किंवा ह्या प्रोसेसमध्ये अजून कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत जेणे आपण आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतो. ह्या गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या.